नमस्कार. मीराला आता खूपच संशय आलेला असतो, कारण सत्याचं बर्थ सर्टिफिकेट घरात नसतंच. ते बघून मात्र मीरा हादरलेली असते आणि निरूपाने सुद्धा तिला उत्तर देण्यासाठी टाळाटाळ केलेलं असतं. तेव्हा मात्र मीराच्या मनात संशयाची पाल चुकचुकलेली असते. मीरा थेट आजीजवळ जाते आणि आजीला बोलते, आजी प्लीज प्लीज किती दिवस माझ्या नवऱ्यापासून सत्य लपवणार आहात? आजी प्लीज मला सांगा ना, यांचा जन्म कुठे झाला? तेव्हा लगेच आजी मीराकडे बघते आणि मीराला म्हणते, मीरा या सर्व प्रश्नांशी तुला काय करायचं आहे? आणि मीरा प्लीज या सर्व प्रश्नांचा विचार करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं कसं बोलताय तुम्ही आजी? या सर्व प्रश्नांचा विचार करू नकोस म्हणजे? अहो आजी, मी तर तुम्हाला साधा प्रश्न विचारला. अहो रवी भाऊजींचं जर का बर्थ सर्टिफिकेट घरातच आहे तर यांचं का नाही? आणि तसंही मला बाईसाहेबांनी सांगितलेलं प्रश्नाचं उत्तर अजिबात पटलेलं नाही. जर का त्यांचा जन्म सिटी हॉस्पिटलमध्ये झाला तर नक्कीच त्यांचं बर्थ सर्टिफिकेटसुद्धा असायलाच पाहिजे ना. बाईसाहेब फक्त बोलतात आहे ना आहे ना, पण कुठे आहे ते तरी मला सांगा.
बोला.
तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, अगं तू कशाला विचार करतेस, अगं असणार निरूपाजवळ.
आणि दूध.
तेव्हा मात्र मीरा बोलते, नाही, मला आहे ना या वर्षी त्यांना हे गिफ्ट द्यायचंच आहे. बाईसाहेब त्यांच्याशी असं का वागतात ते मला नक्कीच त्यांना विचारायचं आहे. तुम्हाला कळतंय का आजी यांना किती सहन करावं लागतंय? आजी प्लीज जरा तरी तुम्ही यांचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, नको त्या गोष्टींच्या आहारी जाऊ नकोस आणि प्लीज नको त्या गोष्टी खणून काढण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, का आजी, मी गोष्टी खणून का काढायच्या नाहीत? आजी जे काही असेल ते स्पष्टपणे बोललात तर बरं होईल. प्लीज आजी गोष्टी लपवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू काय बोलतेस कळतंय का तुला? माझ्यावरती तुझा विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, का कुणास ठाऊक, पण या वेळेला मात्र मला तुमच्यावरती विश्वास ठेवावा असं वाटतच नाही. प्लीज आजी तुम्ही उगाचच अर्थ वेगळा काढू नका. पण कितीही काही झालं तरी सुद्धा आता माझा तुमच्यावरती विश्वास नाहीच. प्लीज आजी प्लीज या सर्व गोष्टींचा विचार करा.
तेव्हा मात्र आजी हादरलेल्या असतात. त्यांना काय बोलावं तेच कळत नसतं. आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद कर मीरा. तुझ्या या गोष्टींवरती माझा विश्वासच नाही. हे सर्व बंद करा. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. तशीच मीरा सिटी हॉस्पिटलमध्ये जाते आणि सिटी हॉस्पिटलमध्ये ती सत्याची चौकशी करत असते. पण त्यावेळेला मीराला तिथून उत्तर मिळतं की सत्यजित सत्यजित सुधाकर गायकवाड यांचा जन्म इथे झालेलाच नाही. हे ऐकल्यानंतर मीराला खूपच काळजी वाटत असते आणि मीरा घरात येते आणि निरूपावरती थेट धावत जाऊन बोलते, काय झालंय बाईसाहेब, का खोटं बोलताय? बाईसाहेब, मला प्रश्नांची उत्तरं पाहिजेत आणि तुम्ही जर का त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीत ना बाईसाहेब, तर उगाचच नको ते होऊन बसेल. बाईसाहेब प्लीज उत्तर द्या. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय चाललंय मीरा तुझं? येता जाता का पाठी लागलेस? आणि तसंही मला मला याच्याशी काही एक संबंध ठेवायचा नाही. कोण समजतो कोण हा स्वतःला? आणि खरं सांगायचं तर उगाचच या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे मला. हे सर्व इथल्या इथे थांबलं तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. मीरा कशाला उगाच नको त्या गोष्टी खणून काढण्याचा प्रयत्न करते, सोडून दे ना विषय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा हे सर्व बंद कर. तेव्हा मीरा बोलते, नाही या बाबा, हे सर्व नाही बंद होणार. बाबा तुम्ही जोपर्यंत यांचा जन्म कुठे झाला, मला असं का वाटतंय बाबा की यांचा आणि तुमचा मुळात संबंधच नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव आणि निरूपा एकमेकांकडे बघतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं काय बोलतेस तू? म्हणजे म्हणजे तू थेट आरोप करतेस का बाप माझा बाप नाहीच? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो तुम्हाला खूपच लागलं असेल पण हीच गोष्ट खरी आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप हे सर्व काय आहे? धूमकेतू बोलते, याचा अर्थ नक्कीच नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, बाप प्लीज सांग. तेव्हा लगेच मीरा बोलते, किती दिवस बाबा तुम्ही या सर्व गोष्टी लपवून ठेवणार आहात? बाबा तुम्हीच विचार करा, किती दिवस किती दिवस हे सत्य यांच्यापासून लपवणार आहात बोला. अहो प्रत्येक वेळेला त्यांचा अपमान केला जातो. जेव्हा जेव्हा ते बाईसाहेबांजवळ जातात तेव्हा तेव्हा त्या त्यांना झटकारतात. तुम्हाला याचं वाईट वाटतच नाही का? तेव्हा मात्र सुधाकर रावांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला आजी सुधाकर रावांना बोलते, सुधाकर अरे बस कर आता, किती दिवस हे सत्य लपवणार आहेस? सुधाकर अरे जे काही सत्य आहे ते पोरांना सांगून टाक. अरे पोरांना आता सांगितल्याशिवाय आपल्याकडे पर्यायच नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, सत्या अरे मला तुला हे नाही सांगायचं. सत्यजीत तू जर काही ऐकलंस आणि तू हादरलास तर? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी आहे ना त्यांना सावरायला, तुम्ही नका काळजी करू, पण तुम्ही जे सत्य आहे ना ते त्यांना सांगा. रोज रोज मरण्यापेक्षा एकदाच काय ते मरण आलेलं पत्करलं. प्लीज बाबा प्लीज सत्य लपवू नका. तेव्हा मात्र सुधाकरराव तिच्याकडे बघतच बसतात. सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा मला तुझी तळमळ दिसते, मीरा मला तुझी काळजी दिसते, पण बाळा या सर्व गोष्टींमुळे काय होऊन बसतंय माहिती आहे का? तूच विचार कर बाळा, नको नको त्रास देऊस असा. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बाबा मी तुम्हाला त्रास नाही देत आहे. बाबा खरं सांगायचं तर मी तुमच्या सर्वांचा त्रास कमी करते. तुम्ही जर का आम्हाला सत्य सांगितलं तर कदाचित आम्ही सुद्धा त्या गोष्टीचा तेवढाच विचार करू. या गोष्टी आपल्या नशिबातच नाहीत असं स्वतःच्या मनाला समजवू आणि खरं सांगू आता या सर्व गोष्टी विसरून सुद्धा जाऊ. प्लीज प्लीज बाबा जे काही आहे ते सांगा. तेव्हा मात्र सुधाकरराव मीराकडे बघतच बसतात. त्यावेळेला लगेच सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा तुला ऐकायचं आहे मग ऐक. खरं सांगायचं तर सत्यजीत आमचा मुलगाच नाही. हे ऐकल्यानंतर सत्यजीतला धक्काच बसतो. त्यावेळेला मीरा सत्यजीतला म्हणते, सावरा स्वतःला, जे सत्य आहे ते स्वतःहून कबूल करा आणि खरं सांगू का तर ते स्वीकारा. किती दिवस स्वतःलाच त्रास करून घेणार आहात, जरा विचार करा तुम्ही. आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टी आधीच माहिती पडल्या होत्या, पण मी यांच्याकडून काढण्याचा प्रयत्न करत होते. जर का तुम्ही यांचा मुलगाच नाही आहात तर बाईसाहेब तुमच्यावरती आईचं प्रेम कसं करतील? तेव्हा मात्र सत्यजीत खूपच हादरतो आणि सत्यजीत सुधाकर रावांना बोलतो, सुधाकर गायकवाड फसवलं तुम्ही मला. तेव्हा लगेच आजी बोलते, सत्यजीत अरे कसं बोलतोयस तू स्वतःच्या बापाशी? सत्यजीत मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच सत्यजीत बोलतो, बस झालं, मला काही चुकीचं वाटत नाहीये आणि मी काही चुकीचं वागलो असं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, कळलं ना सत्य, आता तुमचा हा कांगावा आहे ना तो बंद करा आणि तसंही याच्याशी माझा काही संबंधच नाहीये, त्यामुळे प्लीज या सर्व गोष्टी थांबवा.
तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं गप्प बस. निरूपा, कधीच तू त्याला आईचं प्रेम देऊ शकली नाहीस, म्हणून तर हे सत्य मला त्याला आज सांगावं लागलं. निरूपा, तू जर का त्याला आईचं प्रेम देऊ शकली असतीस ना तर आज हे सत्य फोडायची माझ्यावरती वेळच आली नसती. का निरूपा, का का असं वागलीस? निरूपा, तुला असं वागून काय मिळालं? अगं खोटेपणा केलास तू, खोटेपणा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही असा विचारच का करताय? जरा तरी विचार करा ना तुमच्या वागण्याचा. प्लीज हे सर्व थांबवा. आणि तसंही हे सत्यजीत, तू माझा कधीच लेक नव्हतास आणि कधीच नसणार आहेस. मुळात तुझी लायकीच नाही आहे माझ्या समोर उभं राहायची. तेव्हा मात्र सत्यजीत खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला लगेच सत्यजीत मोठ्याने बोलतो, पुरे, नाही आहे ना मी तुमचा मुलगा, यापुढे अपेक्षा सुद्धा नाही करणार तुमच्याकडून. यापुढे सगळं काही संपलं. त्यावेळेला लगेच सत्यजीत तिथून निघून जातो. त्यावेळेला मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब मला मान्य आहे हे तुमचा खरा मुलगा नाही आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा बाईसाहेब, स्वतःच्या सख्या मुलांपेक्षाही जर का कुणी तुमच्यावरती जीव लावला असेल ना तर ते हे आहेत. ही गोष्ट मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि कधी ना कधीतरी तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईलच. त्यावेळेला निरूपा बोलते, मला कोणत्याच गोष्टींची जाणीव व्हायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मनात जे आहे ना ते कधीच साध्य होणार नाही. तेव्हा मीरा बोलते, माझ्या मनात जे आहे ना ते मला साध्य करायची गरजच नाही, कारण वेळ या सर्व गोष्टींचं उत्तर देईलच तुम्हाला. खरं सांगू बाईसाहेब, तुम्ही खूप मोठी गोष्ट गमावताय. आज तुम्ही सगळ्यांदेखत जे काही सत्य सांगितलं ते ऐकल्यानंतर ते स्वतःहून मनातून खचलेत, पण त्यांना या सर्व गोष्टींमधून मी बाहेर काढेन. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, त्यानंतर तुमच्यावरती प्रेम करणारा सत्या मात्र तुम्हाला कधीच दिसणार नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, मला त्याची गरज सुद्धा नाही, तो जिवंत असला काय आणि नसला काय मला फरकच पडत नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव निरूपाच्या सटासट कानाखाली बोल मारत बोलतात, निरूपा गप्प बस. अगं या सर्व गोष्टींना ना तू जबाबदार आहेस निरूपा. का असं वागलीस तू? असं वागून काय मिळालं तुला? निरूपा अगं जरा तरी विचार करत जा. अगं माझ्या मुलाच्या भावनेशी खेळलीस तू. मान्य आहे तो आपला मुलगा नाही, तरी सुद्धा तू त्याला मुलगा मानलं असतंस, आईचं प्रेम दिलं असतंस तर काय झालं असतं? पण नाही निरूपा, तो मोठेपणा मात्र तुझ्यात नाहीच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बसा हो तुम्ही, काही गरज नाही मोठेपणा वगैरे करायची. अहो कशाला रस्त्यावरती पडलेल्या त्या भिकाऱ्याला प्रेम द्यायचं? तेव्हा मात्र मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, निरूपा बस, यापुढे मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही.
आणि हा विषय इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस करा तुमची नाटकं, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. तेव्हा त्यावेळेला आजी बोलते, अरे सुधाकर, कशाला तू हिच्यावरती आवाज चढवतोयस? अरे हिने हिच्या मुलांवरती संस्कार सुद्धा केले नाहीत आणि ज्या मुलावरती संस्कार न करून सुद्धा तिला जर का ते प्रेम समजतच नसेल तर आपण काय करायचं? जाऊ देत ना. पण मीरा, खरंच सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेव, मी मात्र सत्याला माझा मुलगाच मानतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा अहो तुमच्याकडून मला स्पष्टीकरण नकोच आहे. खरं सांगायचं तर मला हे तुमच्या तोंडून ऐकण्याची गरजच नाही. बाबा प्लीज जरा विचार करा तुम्ही. असा विचार नाही केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, पण पण माझा सत्यजित मात्र माझ्यापासून कायमचा दूर गेला. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही काळजी नका करू, मी त्यांना तुमच्यापासून दूर जाऊच देणार नाही. आणि बाबा ते आता तुमच्यावर चिडलेत म्हणून असं वागताय, पण तुम्हाला तर माहितीच आहे ना त्यांचं तुमच्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे, आता हा विषयच बंद करा. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर सं तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, थांबवा हे सर्व आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे झालं, जा तुझ्या नवऱ्याजवळ जा आणि तुझ्या नवऱ्याजवळ गेलीस ना तर बरं होईल. त्याला समजव आणि त्याच्या कानात सांग की मी त्याची आई नाही म्हणून. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच सासूबाई मला लाज वाटते तुमची, तुम्ही एवढ्या निर्लज्ज मनाच्या कशा काय वागू शकता? सासूबाई अहो जरा तरी विचार करा वागताना. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, मला काहीही वागायची गरज नाही आणि तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरीसुद्धा आता हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, हिचं काही ऐकू नकोस तू, तू जा इथून आणि हिच्या बोलण्याकडे तर लक्षच देऊ नकोस, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. इकडे सत्या मात्र खूपच रडकुंडीला आलेला असतो. सत्या लगेच मीराला बोलतो, धूमकेतू हे काय होऊन बसलं? ज्यांना मी माझे आई वडील मानले ते माझे आई वडीलच नाहीत. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जी गोष्ट आपली नाहीच त्या गोष्टीचा विचार कशाला करताय तुम्ही? अहो हे सर्व थांबवा, त्या गोष्टीचा विचार करायची गरजच नाहीये तुम्हाला.
तुम्ही फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कायम असणार आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, ती गोष्ट तर मला माहितीच आहे, पण धूमकेतू कितीही काही झालं तरीसुद्धा आता मला खूप भीती वाटायला लागले. असं वाटायला लागलंय की सगळं काही हातातून निसटलं. तेव्हा मात्र मीरा बोलते, मी कसं असं निसटून देईन? ज्या गोष्टींची त्या लोकांना गरज नाही त्या गोष्टी त्यांना कधीच मिळणार नाहीत. आणि तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीच कोणासमोर झुकायचं नाही. तुम्हाला कळतंय का? तुम्ही त्यांच्यासमोर झुकता म्हणून ती लोकं अशी वागतात, नाहीतर असा वागण्याचा प्रश्नच आला नसता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर निरूपाला सत्याचं प्रेम समजेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.